नमस्कार. आज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस शनी अमावस्या. त्यानिमित्त आपण जाणून घेणार आहोत काही विशिष्ट उपाय की ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहू शकते. तर या दिवशी शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत संक्रमण करणार आहेत. तसेच आजच्या दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आहे. रवी शनी यांचा संयोग विशेष शुभ मानला जात नाही हे आपण सर्वजण जाणतो. त्यामुळे या दिवशी उपासनेवर भर देणे अधिक उत्तम ठरतं. शनी अमावस्येला जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्येच्या दिवशी मिठाशी संबंधित काही विशिष्ट उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते. तर यासाठी आपण जाणून घेऊया शनी अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत की ज्यामुळे आपल्याला लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तर मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, आपली ग्रहस्थिती सुधारते, याशिवाय आर्थिक स्थितीही मजबूत होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही सुद्धा समुद्राचीच कन्या मानली जाते. त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी देवी आपल्याकडे आकृष्ट व्हावी यासाठी अनेक शास्त्रांमध्ये मिठाचे उपाय सांगितलेले आहेत, ते आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपण घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करायला पाहिजे. त्यासाठी फार काही नाही तर केवळ चमचाभर साधे मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा स्वच्छ पुसावी. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि त्यासोबत तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास राहील, तिचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. पण गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा उपाय करू शकता. यानंतर दुसरा उपाय म्हणजे शनेश्वरी अमावस्येच्या दिवशी एका काचेच्या ग्लासमध्ये थोडं मीठ आणि पाणी टाकून आपल्या वास्तूच्या नैऋत्य दिशेला ठेवावे. पाण्याची वाफ झाल्यास ग्लास पुन्हा पाण्याने भरावा. हा उपाय त्या दिवसापुरताच करावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही, अखंड लक्ष्मी तिथे वास करते. यानंतर इतर उपाय, शनी अमावस्येच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत, त्यामुळे सुखसमृद्धी मिळते.
शनी अमावस्येच्या दिवशी पितरांना जल अर्पण करण्यासोबत आपल्या क्षमतेनुसार दान आपण अवश्य केले पाहिजे. त्यामुळे घरावर येणारे अकल्पित संकट टाळले जाते. यानंतर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पण पूजा करावी अशी प्रथा आहे. त्याला पाणी घालावं, पाण्यामध्ये थोडं दूध आणि काळे तीळ टाकावे आणि यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. सात प्रदक्षिणा घालाव्यात पिंपळाला. ही प्रार्थना त्रिदेवांपर्यंत पोहोचते, कारण पिंपळाच्या झाडावर त्रिदेवतांचा वास असतो असे भगवान कृष्णांनी आपल्याला गीतेत सांगितलेलं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या गरजवंताला कपडे किंवा अन्न किंवा त्याला जी उपयोगी पडेल अशी वस्तू दान करावी, त्यामुळे आपल्याला शनिदेवाचा आशीर्वाद लाभेल. यानंतर शनी अमावस्येला शनिदेवाला मोहरीचं तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. यासोबत काळे उडीदही अर्पण करावे. त्यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनीच्या प्रभावापासून आपला बचाव होतो. तर असे विविध प्रकार केल्याने आपल्याला जी आता एक काही लोकांना साडेसातीचा त्रास सुरू होईल शनी पालटामुळे, तो कमी होण्यास मदत होईल आणि शनिदेवाची कृपा आपल्यावर अखंड राहील आणि त्यासोबतच लक्ष्मीचा वाससुद्धा आपल्या घरामध्ये राहील.